श्री क्षेत्र पाचवड येथील श्रीनाथ म्हस्कोबा यात्रा पार पडली. यावेळी या यात्रेकरिता वीर म्हस्कोबा देवस्थानचे मुख्य मानकरी पांडुरंग शिंगाडे तात्या, डॉक्टर अमोल शिंगाडे, वीर भाकणूक मानकरी लक्ष्मण शिंगाडे, पाचवड गावचे सरपंच नितीन इंगळे, माजी सरपंच नवनाथ शिंगाडे, महादेव शिंगाडे, राष्ट्रीय समाज पक्ष सातारा जिल्हा संघटक आणि पुणे शहर निरीक्षक चैतन्य शिंगाडे हे उपस्थित होते. यावेळी श्रीनाथाचा छबिना संपन्न झाला. यावेळी पाचवड भाकणुकीचे मानकरी पोपट शिंगाडे यांनी श्रीनाथाची अमृतवाणी सांगितली. यावेळी पंचक्रोशीमधील भाविक भक्त व महाराष्ट्रभरातून मानकरी उपस्थित होते. गजी.